नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिन मधून आपलं गाव आपली बातमी. राजकीय वातावरण तापवणारी बातमी समोर येते. शिवसेना नेते आणि छत्रपती संभाजी महाराज फेम अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे हे शिवबंधन तोडण्याच्या तयारीत आहेत आणि आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे घड्याळ हातामध्ये घालण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे कोल्हे हे आढळरावांच्या विरुद्ध शिरूर लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. खरं तर राष्ट्रवादीकडून विलास लांडे, मंगलदास बांदल यांच्या नावाची चर्चा होती, मात्र आता थेट अभिनेत्याचंच नाव पुढे आल्यानं राजकीय गणिते बदलल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कोल्हे यांचा प्रवेश हा शिवसेनेसाठी धक्काही मानला जातोय. तर कोल्हे हे शिवबंधन तोडणार का घड्याळ घालणार हे येणाऱ्या काळातच पाहायला मिळणार. गेल्या आठ दिवसांपासून बारामतीतील मागासवर्गीय वस्तीतील लोक अळ्या असलेलं पाणी पित असल्याची गंभीर बाब समोर आली. विशेष म्हणजे हा सगळा कारभार सोशल मीडियामुळे समोर आला. बारामती शहरातील साठेनगर, कसबा, आमराई, विशेषतः वडकेनगर, प्रबुद्धनगर, डॉक्टर आंबेडकर वसाहत, साळवेनगर या भागात दूषित पाणी पुरवठा होतोय. याची कुठलीही सूचना पालिकेकडून नागरिकांना केली गेली नसल्यानं नागरिक आठ दिवसांपासून दूषित पाणी पित होते. सोशल मीडियावर हा प्रकार समोर आल्यावर पालिका खडबडून जागी झाली. मात्र अळ्या असलेलं पाणी पिल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कुणी काहीही म्हटलं तरी भाजप शिवसेना युती झाली आहे. जशी युती झाली तसेच नेत्यांचे मनोमिलनही होईल असा विश्वास शिवसेनेचे खासदार आढळराव पाटील यांनी पिंपरीतील पत्रकार परिषदेत व्यक्त केला. तसेच युतीच्या सर्व आमदारांची भेट घेऊन निवडणुकीची रणनीती आखणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांची लवकरच भेट घेणार आहे, तेही युतीच्या धोरणाचे आहेत. आम्ही दोघांनी पण कधीही एकमेकांवर वैयक्तिक टीका केली नाही, त्यामुळे सर्व युतीचे आमदार नक्कीच निवडणुकीत माझ्या पाठीशी उभे राहतील आणि गेल्या साडेचार वर्षात जे पेरलं ते एप्रिलमध्ये नक्कीच उगवणार असा रोख ठेवत त्यांनी विरोधकांना इशाराच दिलाय. तीन अपत्य असल्यानं पिंपळगाव खडकीचे पोखरकर यांचं ग्रामपंचायतीचे सदस्यत्व रद्द करण्यात आलं होतं. तसे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन एकोणीसशे अठ्ठावन्न कायद्याप्रमाणे ज्या व्यक्तीस बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर तीन किंवा त्यापेक्षा जास्त अपत्य आहेत त्यांचं सदस्यत्व रद्द केलं जाईल असा नियम आहे आणि त्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी पोखरकर यांचं सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केलं. मात्र तरीही अंकुश मारुती पोखरकर हे ग्रामपंचायतीच्या मासिक सभांना उपस्थित राहून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची ग्रामपंचायतीने पायमल्ली केली असून अद्याप अंमलबजावणी केली नसल्याचा आरोप अर्जदार राहुल भागुजी पोखरकर यांनी केलाय.
कुकडी प्रकल्पातून शिरूरच्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यात पाणी सोडावं यासाठी शिरूर हवेलीचे आमदार बाबूराव पाचरणे यांनी राज्याचे जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांची मंत्रालयात भेट घेतली. दुष्काळामुळे घोड नदीत अत्यल्प पाणी साठा शिल्लक आहे. सध्या नगर परिषद शहराला नदीपात्रातील खड्ड्यातलं पाणी पुरवत आहे. शहराला पाणी पुरवठा करण्याचं दुसरं कुठलंही साधन नाही, असं निवेदन आमदार बाबूराव पाचरणे यांनी शिवतारेंना दिलंय. त्यामुळे शिरूरचा पाणी प्रश्न लवकर मार्गी लागेल अशी अपेक्षा व्यक्त होते. नीरा नदी दूषित करणाऱ्यांवर कारवाई करावी म्हणून बारामती फलटण रस्त्यावर नीरा नदी बचाव कृती समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये एकशे पन्नासहून अधिक आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. या गुन्ह्यांच्या निषेधार्थ सांगवीसह परिसरातील गावे कडकडीत बंद ठेवून पोलीस प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचा निषेध करण्यात आला. नीरा नदी दूषित करणाऱ्यांवर कारवाई नाही झाली तर प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या अधिकाऱ्यांना काळ्या पाण्यानं आंघोळ घालून आगामी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकू असा पवित्राच येथील ग्रामस्थांनी घेतलाय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.